नमस्कार पंकज भाऊ.
नमस्कार.
तुमचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला, तो होता चंदू भाईंकडे तुम्ही जेव्हा तिकीट मागायला गेले होते, काय होता तो?
हो, तो व्हिडिओ म्हणजे ॲक्च्युली तिकीट मागायला जाणं, मी त्या ठिकाणी गेलो हा मी स्वतःचा पण अपमान समजतो, कारण त्या ठिकाणी शंभर टक्के माझी दावेदारी होती आणि मला तिकीट मागायला जाणं ही वेळच चंदूभाई यांनी येऊ दिली न हो नको पाहिजे होती. त्याचं कारण असं होतं की मी अनेक वर्षापासून पदाधिकारी पण होतो, माझा दावाही होता, मागच्या वेळेस चांगल्या प्रकारचे election ही लढलेलो होतो, तरीसुद्धा मला त्या ठिकाणी तिकीट मागायला जावं लागलं, जावंही लागलं, व्यवस्थितपणे मला उत्तरही मिळाली नाहीत, मला तिकीट तर नाहीच दिलं. परंतु दुःख ह्या गोष्टीचं आहे की आत्ता समजा तुम्ही दोन महिन्यापूर्वी आलेले लोक जे मागच्या वेळेस काँग्रेसमध्ये, तुम्ही हे चंदू भैया काँग्रेसमध्ये होते, ते BJPत होते, हे समोरासमोर विरोधात लढले.
बरोबर.
दोन महिन्यापूर्वी ते लोक इथे आलेत, सन्माननीय शिरीषदादा असतील, त्यांची सगळी टीम असेल, त्या लोकांसाठी मला डावललं, सच्च्या कार्यकर्त्याला डावललं आणि मला तिकीट मागायला जावं लागलं. ही खूप मोठी खंत आहे आणि खूप शोकांतिका आहे एक शिवसैनिक म्हणून.
तुम्ही आता शिवसैनिक पण केलं आणि पदाधिकाऱ्यांचं पण बोलले, तर आम्हाला आठवतं नंदुरबारमध्ये तुम्ही ते स्टार्टिंगचे व्यक्ती जे शिवसेनेचा झेंडा घेऊन फिरत होते गावात, आणि आज अशी परिस्थिती आली आहे की तुम्हीच शिवसेनेच्या विरोधात लढताय, कसं वाटतंय?
मी शिवसेनेच्या विरोधात नाही लढत आहे, पहिली गोष्ट. मी त्या मानसिकतेच्या विरोधात लढतोय की ज्या मानसिकतेला गरिबाचा पोरगा तो होतकरू जरी असला, तो मेहनती असला, तो लोकांपर्यंत पोचलेला असेल, तो समाजाची कामं करत असतो, त्याला सुद्धा, परंतु तो फक्त आणि फक्त तो एक गरीब आहे, तो पैसेवाला नाही आहे, म्हणून तो उमेदवार होऊ शकत नाही, तो राजकारणात येऊ शकत नाही. ह्या मानसिकतेच्या विरोधात मी लढतोय. मी चंदू भैयांच्या विरोधात लढतोय, त्यांच्या विचारांच्या जे भांडवलशाही जे विचार आहेत त्यांना सपोर्ट करणारे जे विचार आहेत, मी त्यांच्या विरोधात लढतोय.
आता जसं
आत्ताच्या घडीला मी शिवसेनेच्या विरोधात लढत नाही आहे, हे तुम्हाला पहिले स्पष्ट करतो मी.
आता जसं तुम्ही मला म्हटले की पैशावाला मी नाही आहे, तर काय वाटतं तुम्हाला, पैसे नसलेला व्यक्ती election जिंकू शकतो का?
हम्म. जिंकू शकतो, जनता जनार्दन आहे. हे इतिहास, अनेक इतिहास होऊन गेले आहेत, बिना पैशाचे पण लोक लढलेले आहेत. अहो, इतिहास कशाला, मी आता एक आठ वर्षापूर्वी मागची नगरपालिका होती, द्वितीय क्रमांकाचे मतं मी खाल्ले होते, एक रुपया कोणाला वाटला नाही, अपक्ष, आणि तेही सत्ताधारी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात.
अरे वा, बरोबर.
काही चिटिंग झाली माझ्याशी, चिटिंग म्हणजे अगदी प्रशासनिक स्तरावरती चिटिंग झाली माझ्यासोबत, हे लक्षात घेत.
कसं काय झाले चिटिंग?
त्याचं झालं असं की ते बॅलेटवरती तीन चिन्ह कपबशीचे आले, तीन चिन्ह.
बरोबर.
ॲक्च्युली तिघं चिन्ह वेगवेगळ्या व्यक्तींना, वेगवेगळ्या पक्षाच्या किंवा अपक्षाच्या व्यक्तींना देता येतच नाही.
अच्छा.
तरीसुद्धा माझे माझ्यासमोर माझं एक चिन्ह आणि इतर दोन असे तिघं चिन्ह एका बॅलेटवरती आले. लोक संभ्रमात पडले, कारण एक मतदान पंकज चौधरीला करणार होते, परंतु ते एक मतदान दुसऱ्याच कब्बशीला करून द्यायचे. त्यांना वाटायचं की बा पंकज चौधरीला हे मतदान झालं आणि मी पडलो. आणि जो मागील जो आमच्या विरोधात जो निवडला त्या सर्व लोकांनी एक विशिष्ट एक समाज आहे त्यांचेच खूप पाया पडल्या, त्यामुळे ते निवडलो आणि मी पडलो.
आता जसं तुम्ही विषय केला समाजाचा विषय, तर लोक तुम्हाला ॲज अ कट्टर हिंदू असं व्यक्तिमत्व म्हणून ओळखता, त्याचा तुमच्या election वर परिणाम कसा होणार आहे?
हम्म, हम्म. ओळखलं पाहिजे. मी आहे हिंदुत्ववादी आहे, परंतु हिंदुत्ववादी असताना मी मुस्लिम विरोधी नाही.
बरोबर.
मी त्या विचारधारेच्या विरोधात आहे की जी विचारधारा या देशाच्या विरोधात आहे. देशप्रेमी मुस्लिम जरी असेल, मुस्लिम मी त्याच्या एका ताटात खायला तयार आहे, माझ्यासोबत त्याला जेवण करवायला तयार आहे, तो सांगेल त्या त्याच्या धार्मिक सामाजिक उत्सवात सहभागी व्हायला तयार आहे. परंतु जर कोणी आपल्या देशाच्या विरोधात असेल, मग तो मुसलमान काय हो, माझा सगळा भाऊ जरी असला तो माझ्या काही कामाचा नाही, मी त्याच्या विरोधात आहे.
आता तुमचा जो वॉर्ड आहे, वॉर्ड क्रमांक सतरा, याच्यामध्ये मुस्लिम मतदार पण खूप आहेत, तर तुमच्या कट्टर हिंदुत्वपणामुळे तुम्हाला तो समर्थन मिळेल का?
हम्म, हम्म. कदाचित नाही मिळणार, पण मिळो अथवा न मिळो, परंतु एक जर मी निवडून आलो जर निवडून आलो तर ज्या मुस्लिमांनी मला मतदान नाही जरी केलं, मी त्यांचेही कामं करेन.
वा,
का करेल? धर्माच्या नावाने नाही, परंतु जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे ते सर्वांसाठी समान आहे आणि माझा अधिकार राहील. लोकांनी जर मला निवडून दिलं आहे तर माझंही एक कार्य राहील, माझं कर्तृत्व राहील की मला सर्वांना समान न्याय द्यायचा आहे.
बरोबर.
मला भेदभाव करता येणार नाही संविधानाच्या दृष्टीने, म्हणून मला सर्वांना न्याय देणं हे भागाचं आहे.
आता काही दिवसाआधी तुमच्या विरोधकांनी तुमच्याबद्दल भाषण दिलं की पंकज चौधरी म्हणतो की मला मुसलमान वोटर्सची गरज नाही, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
पहिली गोष्ट तर मी असं कधीच म्हटलो नाही की मुस्लिम मतांची मला गरज नाही. गरज आहे की नाही आहे तो भाग वेगळा आहे, परंतु माझ्या तोंडून असा शब्द निघाला नाही की मुस्लिमांची गरज मला नाही आहे असं. हां, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. आणि राहिली गोष्टी सर्वांना माहिती आहे की मी हिंदुत्ववादी आहे. एक हिंदुत्ववादी उभा आहे, मुस्लिमांची इच्छा असेल पंकज चौधरी एक हिंदुत्ववादी व्यक्ती उभा आहे आणि त्याला मतदान करण्याची, तर मला काही हरकत नाही, आणि नसेल तर जय श्रीराम.
आपले हिंदू मतदार आहेत, ते न्याय करतील. बाकी आम्ही कधीच बोललो नाही की मला मुस्लिमांची आवश्यकता नाही. मी हे बोलतोय की या संविधानात मला स सगळ्यांची गरज आहे, सगळ्यांना मी सोबत घेऊन चालणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या विचारांनी सोबत घेऊन चालेल, देशप्रेमी विचारांनी सोबत घेऊन चालेल. जे देशप्रेमी असतील ते मुस्लिम असो, हिंदू असो, दलित असो, सर्वांना मी सोबत घेऊन चालणार आहे. जे देशद्रोही विचाराचे असतील आपल्याला त्यांची गरज नाही, ते माझे शत्रू आहे, तुमचे शत्रू आहे, ते प्रत्येकाचे शत्रू आहे. तो माझा भाऊ जरी असला तोही माझा शत्रू आहे, जो देशद्रोही विचारांचा असेल तो.
तुम्ही जसा आता विषय केला, मी सगळ्यांचं कामं करणार आहे, तर तुमच्या एरियातल्या बेसिक समस्या काय आहेत आजच्या तारखेला?
अनेक समस्या आहेत प्रभागात. आज मी पाहिलं, आपणही पाहतोय, ॲक्च्युली ते आता मागे भाषण होतं आमच्या आपल्या परिसरात, तर त्या ठिकाणी विजय गावित साहेबांनी सांगितलं की जे काही कामं केलेले आहेत, उद्यानाचं काम आहे, काही सुरू आहे, काही लोक त्याचं श्रेय घेत आहे, परंतु ते गावित साहेबांनी त्याचा काही निधी मंजूर केलेला आहे आणि त्या निधीतून ते काम झालेलं आहे.
अच्छा.
परंतु मी असं मानतो ते काम चांगलं आहे, त्याबद्दल हरकत नाही. परंतु जे फ्रंटला कामं करतायत ना, फ्रंटला देखावा, साक्री नाक्याच्या मुख्य भागात एखाद्या विकास काम करायचं आणि लोकांना त्याचा चेहरा, त्याचा फोटो दाखवायचा, परंतु योग्य योग्य हे होणार नाही. योग्य हे होईल की जे वाड्या वस्तीवर टेकडीवरती जाऊन त्या ठिकाणी जे सांडपाणी, आज मी तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी उभं राहून दाखवावं. माननीय चंदूभैयांनी त्या ठिकाणी जावं आणि तिथली घाण पाहावी. चंदूभैया साहेब सांगतात की आम्ही हे काम केलं, ते काम केलं, केले असतील, परंतु त्या ठिकाणी जाऊन चंदूभैयांनी पाहावी आजही तिथली स्थिती काय आहे. पन्नास वर्ष मागे आमचा साक्री नाका, आमचे टेकडे, आमचे वाडे पाडे पन्नास वर्ष मागे आहेत आजही. सांडपाण्याची व्यवस्था तुम्ही पहा तिथे जाऊन स्वतः, माणसाला चालता येणार नाही अशी परिस्थिती, इतकं घाण आहे तिथे, इतका घाण वास येतो. ते बिचारे आदिवासी बांधव, आमचे गोसावी बांधव असतील, ते वाड्या वस्त्यावर कसे राहतात, नरक आहे त्यांचं जीवन आजही. तिथे शौचालय त्या गोसावी पाड्यावरती, त्या शौचालयाचे किमान सहा महिन्यापासून तिथे ते गाडी नाही आलेली आहे, तिथे डॅनेज तुंबलेलं आहे सार्वजनिक शौचालयाचं, सहा महिन्यापासून गाडी नाही आलेली आहे. हे नगरसेवक तिथं पाहायला तरी जाता का? हे वरवर तर फोटो सेशन काही नाही हो, याच्यात अर्थ नाही राहत. त्या ग्राउंडवर उतरून काम करणारा पाहिजे, ते आपल्याला करायचं, ते कामं करणारा.
तर जसं तुम्ही आता हे प्रॉब्लेम्स मला सांगितले, त्याच्या सोल्युशनचा काही ब्लू प्रिंट वगैरे आपल्याकडे आहे का आजच्या तारखेला?
सोल्युशन आहे ना, नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा ध्वज फडकावा, आम्हाला तिथे निवडून द्या, हेच सोल्युशन आहे. पहा मग कामं कामं होतील, शंभर टक्के होतील.
तुमची एकदम आक्रमक पर्सनॅलिटी आहे, तर ह्या पर्सनॅलिटीचा काही तुम्हाला election मध्ये नुकसान होऊ शकतो का?
कारण की आम्ही आता थोड्या दिवसाआधी अविनाश भाऊंचा इंटरव्ह्यू केला होता, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही भयमुक्त नंदुरबार बनवणार आहे. याच्यावर तुमचा काय टेक आहे?
भयमुक्त नंदुरबार हे होणारच आहे, परंतु आमच्या भागात आता ते माझा स्वभावच तसा झालेला आहे, तर त्याला मी काय करू शकतो. माझा स्वभाव आहे आधीपासून आक्रमकता, परंतु त्याचा जनतेला काही त्रास नाही. माझा जर त्रास त्या जनतेला राहिला असता तर माझ्या समर्थनार्थ अनेकदा जनता रस्त्यावर उतरलेली आहे.
अरे वा.
त्याच्यामुळे आपल्याला आपला स्वभावाचा काही कोणाला त्रास नाही. हां, मी वाईट असेल, परंतु त्यांच्यासाठी परिस्थिती जशी निर्माण होते काहीदा, त्यावेळेला आक्रमक राहावं लागतं. त्यांच्यासाठी आक्रमक आहे, सामान्य पब्लिकसाठी कधीच नाही, कधीच कधीच.
तर आता तुम्ही जसं मला मागे म्हटले की आपल्या एरिया स्लम एरिया भरपूर आहेत, आपले आदिवासी बांधव आहेत, तिकडचे जे काही लोक आहेत त्यांच्यामध्ये रोजगाराचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. हा रोजगाराचा काही प्रॉब्लेम तुम्ही विचार केला आहे का, कसं सॉल्व्ह करणार?
रोजगाराचं तर आमचे गावित साहेब पण सांगत असतात की एम आय डी सीचं, परंतु सत्ता पाहिजे तशा स्वरूपात त्यांच्याकडे येत नाही. सत्ता आली तर ते नक्कीच रोजगाराचं साधनं उपलब्ध होतील. आणि आम्ही आमच्या स्तरावर नगरसेवक काही एवढं मोठं पद राहत नाही, तुम्हाला माहिती आहे, परंतु आम्ही युवकांसाठी सांगू, आम्ही प्रत्यक्ष साहेबांकडे ह्या विषय मांडणार आहेत आणि मांडलेला पण आहे, आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये पण हा विषय आहे युवकांना रोजगाराचा.
बरोबर. बरोबर.
त्याचा चांगल्या प्रकारे फॉलोअप घेऊ येणाऱ्या काळात आणि रोजगाराचे साधनं उपलब्ध शंभर टक्के करून देऊ.
तुमच्या प्रभागात असे भरपूर लोक आहेत ज्यांच्या अनेक समस्या आहेत आणि त्या समस्या नगरपालिकापर्यंत पोहोचताय का आजच्या तारखेत?
नगरपालिका ही एक संत कबीरांचं एक वाक्य आहे, दोहा आहे, बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं फल लागे अति दूर. म्हणजे खजूरचं झाड आहे, फळं गोड आहेत त्याला, परंतु सामान्य माणूस त्याचे फळं तोडू शकतो का?
बरोबर.
नाही तोडू शकत.
नाही.
जर उन्हात त्याला सावलीची गरज आहे, परंतु त्याच्या झाडाखाली, खजूरच्या झाडा झाडाखाली माणूस बसू शकत नाही, कारण ते त्याची त्याची सावलीच सावलीच पडत नाही खाली जमिनीवरती.
बरोबर.
एवढं ते त्याचं फळ आणि त्याची सावली सावली सामान्य माणसापासून एवढी लांब असते. त्याप्रमाणे नगरपालिकेचं झालेलं आहे, सामान्य माणसापासून अतिशय दूर आहे नगरपालिका, अतिशय दूर आहे. की सा
मग तुम्ही हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करणार?
आम्ही स्वतः तिथे सामान्य लोकांच्या ठिकाणी आम्ही जाऊ, आम्हाला लोकांना आमच्याकडे यायची गरज नाही, आम्ही जाऊ. ही जबान आहे पंकज चौधरीची, जनता दरबार. मी तुम्हाला सांगतो, येणारा काळ जर भगवंताने परमेश्वराने जर आशीर्वाद दिले, जनतेने आशीर्वाद दिले, मतदान रूपी आशीर्वाद, तर तुम्हाला सांगतो हा पंकज चौधरी पाच वर्ष अवेलेबल राहील. पाच वर्ष, असं तर आयुष्यभर अवेलेबल आहे, पाच वर्ष अवेलेबल राहील. तिथे जनता आपल्याकडे नाही येणार, मी जनतेकडे जाईल. शब्द देतो तुम्हाला, शब्द देतो.
खूप मोठा शब्द तुम्ही दिलाय आणि हे प्रेरणादायक आहे की तुम्ही पाच वर्ष लोकांमध्ये राहून लोकांच्या समस्या नगरपालिकापर्यंत घेऊन जाणार आहे. असं कोणताही नगरसेवक आजपर्यंत बोललं नाही, ऐकून बरं वाटलं थोडं.
आता तुमचे जे यंग वोटर्स आहेत किंवा तुमच्या प्रभागातले जे वोटर्स आहेत त्यांना तुम्हाला जर काही मेसेज द्यायचा असेल तर या कॅमेऱ्यामध्ये बघून तुम्ही बोलू शकता.
सर्वांनी अतिशय योग्य प्रकारे विचार करून युवकांना विशेष करून मी आवाहन करतो, योग्य अशाच व्यक्तींना आपण निवडून द्यावं ज्यांनी जनतेचे कामं करावीत. आणि फक्त जनतेचे कामच करू नये तर तो राष्ट्रप्रेमी पण असला पाहिजे आणि ज्याला खरोखर जनतेचे कामं करण्याची आवडही असली पाहिजे. नाहीतर त्या बैलाला आर मारली, आपला आयराणीमा म्हणतास ना, बैलले आर टोच आर टोची का मग तो बैल पुढे पयस, असा बैल नगरसेवक आजना जमानामा आडेशेत नंदुरबारमा. जसले एखादा भैया एखादा दादा काका आर टोचस आणि मग तो बैलगाडा ते पुढे धावस. तर तशा वृत्तीचा आणि तशा विचारधारेचा नगरसेवक म्हणा किंवा नेता म्हणा तो निवडून देऊ नका. जो स्वयंस्फूर्त असेल आणि स्वयंस्फूर्त असेल, स्वतःच्या प्रेरणेने, समाजकारण्याच्या प्रेरणेने, धर्मकार्याच्या, राष्ट्रकार्याच्या प्रेरणेने जो राजकारणात आलेला असेल अशाच व्यक्तींना तुम्ही मतदान करा आणि निवडून द्या, हेच मी सांगतो.